मित्रांनो नमस्कार. ज्या बागेमध्ये सध्याचा जो प्रॉब्लेम होता, जास्तीत जास्त मादी कळी जास्त गळते, तर त्या अनुषंगानं या बागेमध्ये आता न नरकळी शंभर टक्के गळून मादी कळीचा स्ट्रोक हा मागून निघत आहे आणि निघाल्यानंतर सेट कसा होत आहे याचासुद्धा आपल्याला अंदाज येत नाही आहे. इतक्या फास्टमध्ये आपली मादी कळीची सेटिंग आता होत आहे. साधारणतः रेग्युलर बागांपेक्षा एक पंधरा ते वीस दिवस हा बाग आपला जास्त सेटिंगसाठी घेणार आहे. तरी देखील जी काही कळी निघते आपली, जी काही पोटामध्ये कळी निघायला पाहिजे होती ती आता शेंड्यावरती, कारण जो पूर्ण आगारा निघलेला आहे तो पूर्ण मॅच्युअर होऊन त्यावरतीच कळी आता सध्या निघत आहे. त्यामुळे जे काय आपण पहिलं काम केलेलं आहे तीच देखील वायाला न जाता आता जे काम चालू आहे ते देखील वायाला जात नाही आहे, याचा आपण विचार केला पाहिजे. आणि यामध्ये खताची ग्रेड साठ वीस असेल किंवा बावन्न चौतीस असेल किंवा फवारणीमध्ये तुमचं नायट्रोबेन्झिन असेल किंवा त्याचबरोबर तुमचं ओकिओ दमन प्लस असेल, अशा प्रकारच्या फवारण्या जर आपण त्यामध्ये घेतल्या तर कळीचा पॉईंट हा देखील चांगला पडतो. आणि कुठल्याही नरकळी गळून गेल्याच्यानंतर पाठीमागून ही मादी कळीच निघत असते आणि ती किती मोठ्या प्रमाणात निघेल याचा आपण अंदाज आत्ता देऊ शकत नाही. तर आता सध्याची लोडिंग पाहता एक शंभर सव्वाशे फळं आत्ता झाडावरती आहेत, आणखी देखील मादी कळी निघत आहे. आपलं कामही त्या पट्टीत चालू होतं आणि आत्ताही चालू राहणार आहे. आणि खताचे डोस तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चालूच आहेत. बाग धरल्यापासून मादीकळीचा स्ट्रोक हा साधारणतः तीन वेळेस निघत असतो. त्यामध्ये पहिल्या वेळेस जर मा नरकळी जास्त निघाली तर मादीकळी कमी निघते आणि त्यानंतर दुसरा स्ट्रोक हा मादीचा जास्त प्रमाणात होऊन आणि तिसरा स्ट्रोक त्याच्यापेक्षा जास्त निघतो. पण तीन इंचा मिळून साधारणतः पंधरा पंचवीस ते तीस दिवसाचा फरक असतो. म्हणजे सेटिंगमध्ये ते शेवटच्या टप्प्यामध्ये समजा एक वेळेस येईल किंवा पंधरा दिवसाचा फरक पडेल मागं पुढं. परंतु त्यामध्ये काम करत असताना जर खताच्या ग्रेडमध्ये कोरोमंडल pomegranate ग्रेड वन हे जर आपण खालून चालू ठेवलं तर साधारणतः पंधरा ते पंचवीस दिवस आपल्याला भरून काढायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळं ते देखील खताची ग्रेड आता दुसऱ्या कळीच्या स्ट्रोकसाठी चांगली आहे. त्या पटीमध्ये जर आपण काम केलं तर शंभर टक्के आपल्याला कळीची सेटिंग किंवा कळीची संख्या ही जास्त मिळणार आहे. धन्यवाद.